नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे ट्रॅक्टरच्या नऊ लाईनी आणि जवळपास पाच ते सहा लाईनी पिकअपचे आहे. पंधरा ते सोळा लाईनींची आज आवक आहे. सरासरी आवक मापात आहे मित्रांनो. बघू पुढील पाच दहा मिनिटांमध्ये सरासरी बाजारभाव आज पिकअप आणि ट्रॅक्टरमध्ये काय चालले. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सरासरीचा अंदाज येऊन जाईल. आपल्या शेतकरी बांधवांना शेअर सुद्धा करा. धन्यवाद. ट्रॅक्टरची निलाव चालू झाली मित्रांनो, बघू सरासरी काय गेली दादा ही गोल्टी? तुमची नाही का? ठीक. काय बघायला दादा? एकोणावीसशे नव्वद. कुठला आहे कांदा? सावरगावचा कांदा एकोणावीसशे नव्वद. यांचं आहे का? ठीक आहे, चालेल. काय गेली हो काका गोल्टी? पंधराशे गेली का? हा सर खेळ का? ओके. ही गोल्टीची मित्रांनो क्वालिटी बघू शकता. काय गेली गोल्टी? हा बाराशे. कुठली गोल्टी काका? हा सर खेड्याची गोल्टी आहे बाराशे. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. पंचावन्न साठ प्लस कांदा आहे, रेड कलर मध्ये डार्क. काय गेला? तेवीसशे पंचवीस. कुठला आहे कांदा? कातरणी. ओके, धन्यवाद. काय गेला दादा? एकवीसशे नव्वद. कुठला आहे कांदा? कातरणीचाच आहे, एकवीसशे नव्वद. काय गेला दादा? हा एकवीसशे एकवीस जाईल. कुठला आहे कांदा? कातरणीचाच. काय गेला माऊल्या? एकवीसशे पंचवीस. सुपर रेड कलर मध्ये पंचावन्न साठची साईज आहे. ठीक. काय झालं काका? हा तेवीसशे रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचाच. बियाणं कोणतं याचं? नारळी. ठीक. एकवीसशे साठ. कुठला आहे कांदा? कातरणीचाच. ठीक आहे. काय भाव गेला दादा? ओ काय गेला? दोन सत्तर. कुठला कांदा? कातरणीचाच दोन सत्तर. थोडा ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्ये. काय गेला दादा? काय भाव गेला? एकवीसशे नव्वद. कुठला कांदा? कातरणीचाच कांदा आहे. ठीक आहे, चालेल चालेल. काय गेला काका? दोन हजार. कुठला कांदा? कुठला कांदा? खडक ओझरचा. ठीक आहे, दोन हजार. हा ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्येच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय गेला माऊली? एकोणावीसशे. कुठला आहे कांदा? खडक जाम. ठीक आहे दादा. खात
आठशे सत्तर.
आठशे सत्तर. कुठली खात? साडेआठशे गेली का? कुठली खात? कानमंडळाची. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. काय गेला काका?
बावीसशे एकाहत्तर.
बावीसशे एकाहत्तर. कुठला कांदा? कातरणे.
एकवीस नव्वद.
हा एकवीसशे नव्वद रुपये जाईल. कुठला कांदा?
कातरणी.
कातरणीचाच. ठीक. काय हॅलो, हा दोन हजार चाळीस रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचा पन्नास पंचावन्न साईज. कुठला दादा कांदा? कातरणी. एकोणावीसशे पंचवीस मीडियम साईज मध्ये थोडासा कांदा. कुठला दादा कांदा? दरसवाडीचा आहे. ठीक. काय गेला हो काका? काय भाव गेला? अठराशे. कुठला कांदा? मोवाडीचा आहे. ठीक आहे, अठराशे रुपये. अठराशे साठ. कुठला आहे कांदा? शिंदवड. हा हा एकोणावीसशे रेड कलर मध्ये मीडियम साईज. कुठला दादा कांदा? शिंदवडचाच. ठीक. काय गेला माऊली आज? सतराशे एक्कावन्न. कुठला कांदा? एक रुपयाचा आहे. ठीक. काय गेली दादा गोल्टी? बाराशे. कुठली गोल्टी? खडकवजरीची. ठीक आहे, बाराशे रुपये. हा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेले दादा? अठरा पासष्ट. कुठला कांदा? ठीक आहे. कांदे संपले काय? आहे ना, ओके. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? दोन हजार त्रेपन्न. कुठला कांदा? दरसवाडीचा आहे. ठीक, धन्यवाद. काय गेलो काका?
एकोणीस नव्वद.
एकोणावीसशे नव्वद. कुठला आहे कांदा?
दरसवाडी.
दरसवाडीचा. ठीक. बावीसशे तीस रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये. कुठला दादा कांदा? सोगरतचं. बियाणं कोणतं याचं? नारळी. हा काकी कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. काय गेला दादा? एकोणावीसशे रुपये. कुठला कांदा? परसूल चांदवड. ठीक. कुठला कांदा आहे काका? बरवीरचा. एकोणावीसशे साठ. ठीक. दादा गोल्टी?
एक हजार साठ.
एक हजार साठ रुपये.
साठ.
कुठली गोल्टी?
देणे मत्तेवाडी.
मतेवाडी farmasset. ही काय गेली हो दादा गोल्टी?
साडे अठरा.
साडे अठरा अकरा. कुठली गोल्टी? देणेवाडीची. ठीक आहे, चालेल चालेल. काय गेला दादा?
एकोणीस पंच्याण्णव.
एकोणावीसशे पंच्याण्णव रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. दोन हजार पाच रुपये कमी जवळपास. कुठला दादा कांदा? देणे. हा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज बघू शकता, मीडियम मध्ये पंचेचाळीस पन्नासची साईज आहे कांदा. काय गेला काका?
एकवीस बारा.
एकवीसशे बारा. कुठला कांदा? मतेवाडीचा. हा सुपर रेड कलर मध्ये कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, मीडियम मध्ये साईज पण रेड कलर ड्राय माल पूर्ण. काय गेला भाऊ? दोन एक्क्याऐंशी.
दोन एक्क्याऐंशी.
कुठला कांदा? आज खेड्याचा कांदा आहे, दोन हजार एक्क्याऐंशी. काय गेला दादा? दोन साठ. कुठला आहे कांदा?
पाटक.
हा ठीक.
होल्टेक पाटक. बावीसशे.
बावीसशे एक. कुठला आहे कांदा काका?
तळेगाव.
सिमेंट तळेगाव.
हो, राईट.
ठीक आहे. बियाणं कोणतं याचं?
नारळी.
नारळी. ठीक. ऐंशी गेला का? एकवीसशे ऐंशी मीडियम साईज मध्ये थोडासा कांदा. क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? तळेगाव. काय गेला काका आज? काय भाव गेला आज? एकवीसशे जाईल. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर खाकी कलर मध्ये. कुठला कांदा? मतेवाडी. काय गेला हो काका? बावीसशे एकतीस. कुठला कांदा? मतेवाडीचाच. बियाणं कोणतं याचं? घरगुती. त्याचं क्वालिटी कोणती? गारवा बिरवा काही आहे? ओके, चालेल चालेल, धन्यवाद. काय गेला दादा?
एकवीसशे एक्कावन्न. कुठला कांदा दादा? हा सर केल्याचं आहे. ठीक. आपला आहे का? मीडियम साईजमध्ये. हा काय गेला आपला?
दोन हजार सत्तर.
दोन सत्तर जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ड्राय माल मीडियम साईजमध्ये. कुठला दादा कांदा?
काजी सांगवी.
हो, काय गेली गोल्टी काका? चौदा चाळीस. कुठली गोल्टी? गंदूर चांदवडची गोल्टी. सुपर एकदम. ओके, सुपर क्वालिटी मोठा माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंचावन्न प्लस साईज आहे कांदा, रेड कलर मध्ये. काय गेला माऊली?
पंचावन्न, दोन हजार पंचावन्न.
दोन हजार पंचावन्न. कुठला कांदा?
वाकटी लाख.
ठीक आहे. हा सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. समय आहे कांद्याला रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे सुपर क्वालिटी मध्ये. एक साईज माल आहे. काय गेला काका? बावीसशे. कुठला कांदा? वायगाव. हा सुपर ड्राय माल आहे मित्रांनो, रेड कलर मध्ये ड्राय माल एकदम. क्वालिटी बघू शकता. काय गेला आपलं? तेवीसशे बावन्न. कोणाचा आहे? तेवीसशे बावन्न.
जय मल्हार.
कुठला कांदा आहे दादा?
वायगाव सात.
वायगावचा आहे का? बियाणं कोणतं याचं?
हे बियाणं घरचं बियाणं आमचं.
घरगुती. ओके. काय गेला माऊली हा? दोन हजार चाळीस रुपये होईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. पन्नास पंचावन्न साईज. कुठला दादा कांदा? टाकळी. काय गेला माऊली हा?
तेवीसशे रुपये.
तेवीसशे झाला का? कुठला आहे कांदा?
वायगाव सात. तेवीसशे ना? हा, तेवीसशे.
वायगाव. ठीक आहे, तेवीसशे रुपये होईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो वायगावचं. किती झाला हा दादा? चोवीस का तेवीस? ठीक आहे, तेवीसशे एक्कावन्न रुपये. वायगावच का? काय गेला हो दादा हा?
हा, दोन तीस.
दोन हजार तीस रुपये. कुठला आहे कांदा?
पुरी.
शेलुपुरीचा कांदा आहे, मीडियम मिक्स आहे थोडासा. शेलुपुरी.
तू
दोन पंचावन्न गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा? वडनेर भैरवचा आहे, दोन हजार पंचावन्न रुपये. ठीक आहे, चालेल. ओके, आलेच तुम्ही आता. पावल्या एकोणावीसशे नव्याण्णव म्हणजे दोन हजार जवळपास. कुठला आहे कांदा? हा, मात्रेवाडी.
माझा घ्या बात पाहुणे.
पाचुरेवाडी. मग आले तुम्ही. कुठले सांगा?
हा, आपला कांदा पाच रोणीचा.
ओके. हा सुपर ड्राय माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय आहे बघायला? तेवीसशे. ठीक. कुठला आहे कांदा? विसापूर चांदवड. गोल्टी काय गेली हो काका ही? तेराशे. कुठली गोल्टी? देनेवाडीची गोल्टी तेराशे. ही काय गेली गोल्टी? बाराशे. थोडी बारीक गोल्टी, बाराशे. कुठली गोल्टी? देनेवाडीची. हा सुपर माल आहे, मीडियम साईज मध्ये रेड कलर आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला दादा? दोन हजार एकसष्ट. कुठला आहे कांदा? उर्दूळ. काय गेला हो दादा हा?
दोन हजार एकतीस गेला.
ठीक आहे,
तो दोन हजार एकसष्ट गेला.
ठीक आहे, चालेल.
मस्त कांदा आहे आणि संपला आज शेवट आहे.
शेवट आहे का?
आणि गोल्टी अकराशे रुपये गेला.
ओके, धन्यवाद. काय गेला बाबा?
अठरा बहात्तर. कुठला आहे कांदा? सावरगावचा आहे. ठीक आहे, अठराशे बहात्तर रुपये जाईल. थोडा ओलसर माल. काय गेला बाबा?
एकोणावीस सत्तर.
एकोणावीसशे सत्तर. कुठला आहे कांदा? सावरगावचाच. ठीक. हा मीडियम साईज मध्ये रेड कलर. काय गेला दादा? एकोणावीसशे रुपये जाईल. हा पण मीडियम साईज मध्येच आहे, लाल कलर मध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे कांद्याची. काय गेला माऊल्या? काय गेला?
एकोणावीस अठरा.
एकोणावीसशे अठरा. कुठला आहे कांदा? गंदूरचा आहे. ठीक, एकोणावीसशे अठरा. काय गेला दादा? एकोणावीसशे गेला का? कुठला आहे कांदा? गंदूरचाच कांदा, एकोणावीसशे मीडियम साईज मध्ये. सुपर क्वालिटी गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय गेली गोल्टी काका? बारा अठ्ठेचाळीस. कुठली गोल्टी? गणूरची, बाराशे अठ्ठेचाळीस रुपये, सुपर रेड कलर. काय गेला काका? एकोणावीसशे ऐंशी. कुठला आहे कांदा? हा एक रुपयाचा आहे. ठीक आहे, चालेल चला. एक रुपयाचा एकोणावीसशे ऐंशी रुपये. हा थोडा गुलाबी कलर मध्ये, खाकी कलर. काय गेला हो दादा?
एकोणावीस एकोणावीस.
एकोणावीसशे एकोणावीस रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पन्नास प्लस साईज आहे कांदा. कुठला आहे दादा कांदा?
एक रुपयाचा.
काय बघायला दादा? ओ काय गेला? हा एकोणावीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे कांदा, रेड कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा? काय गेला गोल्टा?
साडे अकराशे.
साडे अकरा. कुठले?
गोठा.
काय गेली हो दादा गोल्टी?
नऊशे पंचवीस.
नऊशे पंचवीस रुपये. कुठली गोल्टी काका? हा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्येच आहे कांदा. काय गेला माऊल्या? अठराशे एक्कावन्न रुपये जाईल. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? काय बघायला? सतराशे वीस. कुठला आहे कांदा? सतराशे वीस रुपये जाईल, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. ठीक. आठशे का चारशे? आठशे. कुठली खान?
का ते ना दोन गावची पोरं कुठे गेला का?
कुठली काय गेली हो दादा? नऊशे एकाहत्तर. कुठली गोल्टी? आडगाव टप्प्याची गोल्टी, नऊशे एकाहत्तर. काय गेला हो दादा? अकरा अकरा का अठरा? सतराशे रुपये जायले. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये, खाकी कलर कलर मध्ये, मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला काका?
एकोणीसशे नऊ.
एकोणावीसशे नऊ. कुठला आहे कांदा? हा आडगाव. ठीक आहे. तुमचा नाही का? काय गेला हो दादा?
सतराशे.
सतरा सतरा बासष्ट. कुठला आहे कांदा? शिंदबाळाचा, सतराशे बासष्ट रुपये मीडियम. हा काय गेला भाऊ? एकोणावीसशे वीस, मीडियम साईज मध्ये रेड कलर. कुठला दादा कांदा? शिंदबाळाचा, एकोणावीसशे वीस रुपये. गुलाबी कलर. काय भाव गेला?
एकोणीसशे एकवीस.
एकोणावीसशे एकवीस. कुठला आहे कांदा?
केलदरी.
खेलदरीचा. बियाणं कोणतं याचं?
बियाणं पंचगंगा.
पंचगंगाचं. ठीक.
सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. कुठला कांदा आहे दादा? काय भाव गेला?
दोन हजार अठ्ठ्याऐंशी.
दोन हजार अठ्ठ्याऐंशी रुपये. बियाणं कोणतं याचं?
याचं येलोराच आहे.
ठीक. कुठला आहे दादा कांदा? कुठला कांदा आहे? अठराशे बावन्न गेला ना? ठीक. निंबाळ्याचा मीडियम साईज मध्ये कांदा आहे. माऊली हा हा? साडे अठराशे. कुठला कांदा? शेलूपुरी. ठीक आहे, चालेल चला. साडे अठराशे मीडियम साईज मध्ये. काय गेली हो माऊली गोल्टी? सहाशे रुपये बारीक गोल्टी. कुठली दादा गोल्टी? कातरणी. ठीक. ही थोडीशी व्हाईट कलर मध्ये गोल्टी मित्रांनो, ऑफ व्हाईट कलर थोडा कमी. काय गेली हो दादा गोल्टी?
आठशे एक्क्याऐंशी.
आठशे एक्क्याऐंशी रुपये जाईल. ठीक. हा रेड कलर मध्ये मित्रांनो कांदे साईज आणि कलर बघू शकता. काय गेला माऊली?
साडे एकोणावीस.
साडे एकोणावीस. farmasset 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 एकवीसशे रुपये जाईल. कुठला आहे कांदा? शेलूपुरीचं एकवीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पन्नास पंचावन्न साईज आहे. ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव गेली?
चौदाशे ऐंशी.
चौदाशे ऐंशी. ठीक आहे, चालेल. कांदे संपले काय? आहे ना अजून? ओके. हा गोल्टा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. परसूलचा आहे का? काय भाव गेला आज?
पंधराशे एक रुपये.
पंधराशे एक रुपये जाईल. गोल्टा मिळू शकता. कांदे आहे का संपले?
आहे ना.
ओके. काय गेला दादा?
अकरा चोपन्न.
अठराशे चोपन्न. कुठला आहे कांदा?
परसूल.
परसूलचा जे अठराशे चोपन्न रुपये.
वल्ला होता थोडासा.
ठीक आहे.
वादळानं वल्ला झाला.
हा वल्ला आहे का? ओके. दादा आपला आहे का?
सत्तावन्न.
अठरा सत्तावन्न. कुठला आहे कांदा? नांदूर टेकचा आहे. अठराशे सत्तावन्न रुपये मीडियम साईज मध्ये. ठीक. एकवीसशे सतरा रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, पन्नास पंचावन्न साईज. कुठला आहे दादा कांदा?
सुतारखेड.
सुतारखेड्याचा कांदा आहे. ठीक. बियाणं कोणतं याचं?
दारव्हा.
काय बघायला काका?
सतरा पंचावन्न.
सतराशे पंचावन्न. कुठला आहे कांदा? मालसाण्याचा कांदा आहे, सतराशे पंचावन्न रुपये. ठीक. काय बघायला दादा? अठराशे एक्क्याण्णव रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. कुठला दादा कांदा? ठीक. हो, काय भाव गेले काका?
बावीस बावन्न.
बावीसशे बावन्न रुपये जाईल. कलर बघू शकता मित्रांनो कांदा, सुपर डार्क कलर मध्ये, पन्नास प्लस साईज आहे, पन्नास पंचावन्नची. कुठला कांदा आहे दादा?
तळेगाव, तळेगाव रोई.
तळेगावचा आहे. ठीक, ओके ओके, चालेल, धन्यवाद.
तळेगाव रोई.
काय गेला दादा? दोन हजार. ठीक आहे. कुठला आहे कांदा? तळेगावचा आहे. ठीक. तालुका? काय गेला दादा आज? एकोणावीसशे एकसष्ट. कुठला आहे कांदा? उर्दूचा कांदा, एकोणावीसशे एकसष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, पंचावन्न साठचा साईज आहे कांद्याचे. ओ काय गेला काका? तेवीसशे एक. कुठला आहे कांदा? उर्दूळ चांदवडचा आहे, तेवीसशे एक रुपये क्वालिटी मध्ये. बियाणं कोणतं यायचं? बियाणं कोणतं यायचं बियाणं?
ए कोणाला?
एकोणावीसशे पन्नास. कुठला दादा कांदा? उर्दूळचाचे एकोणावीसशे पन्नास. काय गेला दादा? एकोणावीस सत्तर. कुठला कांदा? बोपाण्याचा एकोणावीस सत्तर. मीडियम मिक्स थोडासा.
अठरा बहात्तर.
अठराशे बहात्तर. कुठला कांदा? उर्दूळचा अठराशे बहात्तर. वल्ला थोडा. हा गुलाबी खाकी कलर मध्ये मित्रांनो, मीडियम साईज मध्ये मिक्स थोडासा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पिकअप मारला कांदा आहे. काय गेला? एकोणावीसशे पंचवीस रुपये जाईल. कुठला दादा कांदा? एकोणावीसशे एकसष्ट रुपये जाईल. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी. कुठला दादा कांदा? दरसवाडीचा एकोणावीसशे एकसष्ट रुपये. हा थोडा गुलाबी कलर. काय गेला दादा? काय भाव गेला? दोन हजार. कुठला कांदा? कान मंडळाचा आहे. ठीक आहे, दोन हजार. काय गेला दादा?
बोला.
काय भाव गेला?
अठरा एकतीस.
अठराशे.
एकतीस.
कुठला आहे कांदा? शेलुपुरीचा अठराशे एकतीस. ठीक. ये एक शेतकरी. ओके. काय गेला दादा? अठराशे एकाहत्तर रुपये जायले. आपण मीडियम साईज मध्ये थोडा गुलाबी कलर. कुठला कांदा? शेलुपुरीचा. काय गेला हो काका? अठरा एक्क्याऐंशी. एकोणावीसशे एक्क्याऐंशी. कुठला कांदा? उर्दूळचा कांदा आहे. ठीक. कुठला कांदा? उसवड दोन हजार एकावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पंचावन्न साठची साईज आहे. उसवडचा आहे ना? बियाणं कोणतं आहे याचं?
नारळी.
नारळी बियाणं आहे. ठीक. कुठली गोल्टी दादा? गोल्टी कुठली?
तरसवाडी तर
दरसवाडी. काय भाव गेली?
बाराशे पंच्याण्णव.
बारा पंच्याण्णव. ठीक आहे, चालेल चालेल. बाराशे पंच्याण्णव. मावल्या लिहू राहिले का अजून? ओके. एकोणावीसशे एक्क्याण्णव, एक्कावन्न रुपये जायले. क्वालिटी बघू शकता. साडे एकोणावीस.
एकवीस पन्नास.
एकवीसशे पन्नास कातरणी. ठीक.
एकवीसशे एक.
हा एकवीसशे एक रुपये जायले. मीडियम साईज मध्ये मिक्स कांदा आहे. कुठला दादा कांदा?
खानगाव.
खानगावचा कांदा आहे. ठीक. काय गेला दादा? एकवीस पंचवीस. कुठला कांदा? कातरणीचाच कांदा, एकवीसशे पंचवीस रुपये. किती गेला माऊल्या?
तेवीसशे ऐंशी.
तेवीसशे ऐंशी. कुठला कांदा?
कातरणी.
कातरणीचाच आहे का? ठीक आहे, चालेल. शहाऐंशी. हा.
एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी.
एकोणावीसशे एक्क्याऐंशी. कुठला कांदा?
साडे
साळसण्याचा. आवरले कांदे आहे आज?
हा, शेवटची गाडी आता.
शेवट आहे का? ओके, चालेल. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी मार्केट चालू आहे. जवळपास सतराशे रुपयेपासून, सतराशे ते अठराशे रुपयेपासून चोवीसशे पर्यंतचे हायेस्ट आपल्याला आज बघायला मिळाला. सरासरी मार्केट चालू आहे सतरा, अठरा, एकोणीस, वीस पर्यंत सरासरी चालू आहे. क्वालिटी बघून जे क्वालिटीचे वरती माल आहे मित्रांनो, क्वालिटी साईजमध्ये, कलरमध्ये ते दोन हजारच्या वरती जाऊ राहिले, एकवीस बावीस पर्यंत सरासरी. उलटीचा बाजारभाव चालू आहे हजारपासून तर बाराशे तेराशे, क्वालिटीनुसार चांगली जाऊ राहील गुलटी. अशा प्रकारचे आजचे सरासरी मार्केट आपल्याला बघायला मिळाले. धन्यवाद.